Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क मिक्सरच्या भांड्यामध्ये भेंडी टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. हा पदार्थ तुम्ही यापूर्वी कधीच केला नसेल, कारण की आपण भेंडीची भाजी करत नाही, भजी करत नाही, ठेचासुद्धा करत नाही किंवा पराठे धपाटेसुद्धा करत नाही. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, युनिक आहे, पण जर एकदा केली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा मार्केटमधून भेंडी तुम्ही आणाल आणि ही रेसिपी नक्कीच कराल, कारण की खूप जास्त भन्नाट ही रेसिपी तयार होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, त्यासाठी इथे मी थोडीशी भेंडी घेतली आहे. कधीकधी भेंडी आपल्या घरात आपण अर्धी वापरतो आणि थोडीफार शिल्लक राहते आणि मग त्याची कधीकधी भाजीसुद्धा होत नाही, खूप जास्त कमी भेंडी असल्यामुळे. तर त्याची तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता. तर बघा, भेंडीचे आपल्याला पाठीमागचे आणि पुढचे देठ काढून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण नॉर्मल भेंडी निसतो ना, अगदी त्या पद्धतीने. आता ह्या भेंडीचे आपल्याला छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुकडे करून घ्या, कारण की भेंडी आपल्याला मिक्सरच्याच भांड्यात टाकायची आहे. तर बघा, अगदी परफेक्टच अशी भेंडी कापायची नाही आहे, तुम्ही कशीही भेंडी कट केली तरीसुद्धा चालणार आहे. तर आता इथे सगळी भेंडी मी कट करून घेते. फक्त भेंडी कट करताना व्यवस्थित बघून कट करा, कारण की आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे भेंडीमध्ये किडा वगैरे सुद्धा असू शकतो. तर बघा, भेंडी छान अशी कट करून झालेली आहे. आता सगळी भेंडी एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आता यामध्ये पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही आहे, अगदी भरभरीत असं हे वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी पुन्हा सांगते, आपण ठेचा वगैरे सुद्धा करत नाही, भाजीसुद्धा करत नाही. रेसिपी खूप वेगळी आहे, युनिक आहे. तर इथे पाहू शकता, अगदी भरभरीत असं वाटलेलं आहे, जास्तसुद्धा असं आपल्याला पेस्ट करायची नाही. आता ही नक्कीच तुम्हाला दिसताना इथे भेंडी चिकट दिसत असेल, पण जो हा पदार्थ तयार होतो ना तो अजिबातच चिकट वगैरे लागत नाही खायला, अगदी छान मोकळा आणि छान लागतो खायला. तर बघा, मी इथं हाताने सुद्धा दाखवते, अगदी भरभरीत अशी भेंडी वाटून घेतलेली आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढईमध्ये अगदी अर्धा चमचा इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा छान फुललं की यामध्ये भरपूर असे पांढरे तीळ घालायचे आहेत. तर इथे बघा, पांढरे तीळसुद्धा तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. अगदी फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग जे पांढरे तीळ आहेत ना ते लगेच करपतात आणि मग ते कडवटसुद्धा लागू शकतात. अगदी थोडीशी इथे मी हिरवी मिरची घातलेली आहे.
आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा यामध्ये आता 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा या रेसिपीसाठी नक्की वापरा, कारण की कोथिंबीरने अजून जास्त भन्नाट ही रेसिपी होते. आता जी भेंडी आपण वाटून घेतली होती ना ती घालून घेऊया. आता शक्यतो फोडणी टाकायच्या जस्ट अगोदरच तुम्हाला ही भेंडी वाटून घ्या तुम्ही, कारण की कधी कधी खूप वेळ झाला ना की भेंडी आपली काळीसुद्धा पडते. त्यामुळे रेसिपी करतानाच भेंडी लगेच वाटून घ्या आणि लगेचच आपण फोडणीला टाकून घ्यायची आहे. तर बघा ह्याच्यामध्ये हे छान परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण भाजी वगैरे करत नाही, फक्त आपलं हलकंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता नंतर यामध्ये मी अगदी अर्ध्या ग्लासलासुद्धा कमी पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला इथं व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही घ्या. पाणी कमी किंवा जास्त करू नका, कारण की आपल्याला पाणी हे परफेक्टच लागणार आहे. तर आता बघा पाणी घालून झाल्यावरती ह्याला मी छान एक उकळी आणून घेतलेली आहे. छान खळखळून अशी उकळी आली पाहिजे. तर इथे बघा तुम्हाला हे सुद्धा खूप जास्त चिवट दिसत असेल, पण जी आपली रेसिपी तयार होणार आहे ना ती अजिबातच चिवट वगैरे होत नाही, खायला अगदी छान होते. तुम्हाला मी शेवटी दाखवणारसुद्धा आहे. आता यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. तर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे बघा मी. आता ही रेसिपी मी 2 व्यक्तींनुसार करत आहे, त्याच्यासाठी अर्धी वाटी रवा इतपत पुरेसा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात तो फिरवून घेतला तरी चालेल. आता रव्याऐवजी तुम्ही दुसरा अजून काय टाकू शकता हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघा तुम्हाला सुरुवातीला वाटत असेल पाणी कमी वगैरे पडलं का, पण असं अजिबातच नाही, आपल्याला पाणी इतकंच लागणार आहे. आता छान रवा जो आहे ना तो मिक्स करून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला अगदी घट्टसर हवं आहे. आता याच्या वड्या वगैरे आपल्याला करायच्या नाही आहेत, त्यासाठी सांगते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपी नक्की काय आहे हे कळेल. तर बघा जो रवा आहे ना तो छान असा मिक्स करून घेतलेला आहे. जर तुमची नॉनस्टिकची कढई असेल ना तर खाली अजिबातच हे चिकटणार नाही, पण आता इथे मी जर्मलची कढई वापरल्यामुळे थोडंफार खाली चिटकू शकतं. आता गॅसवरती आपण म्हणजेच कढईवरती एक झाकण ठेवून घेऊया आणि 1 ते 2 मिनटासाठी फक्त आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे. जास्तसुद्धा रवा शिजवत बसायचा नाही. आता इथे हा तुम्हाला जर रवा भाजून घ्यायचा असेल ना तर तुम्ही भाजूनसुद्धा इथे घेऊ शकता रवा, आणि मग पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये टाकला तरी चालेल, पण इथे मी कच्च्याच रव्याचा वापर केलेला आहे.
तर बघा छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम इथे मी बंद केलेली आहे. आता जे हे पीठ आहे ना ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी भन्नाट रेसिपी करतोय आपण. तुम्ही खूपदा भेंडीची भजी केली असेल, भाजी केली असेल, ठेचासुद्धा केला असेल किंवा पराठे धपाटे वड्यासुद्धा केल्या असतील, पण या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल आणि एकदा केली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा ही रेसिपी तुम्ही करणार आहात. तर बघा पीठ इथे मी अगदी कोमटसर होऊन दिलेलं आहे. जास्तसुद्धा गरम पिठामध्ये आपल्याला हात घालायचा नाही, नाहीतर मग हाताला भाजू शकतं. तर बघा हातानेच थोडंसं पीठ इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये तुम्ही रव्याच्या ऐवजी ना बेसन पिठाचा वापर करू शकता, कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकता, पण इथे मी रव्याचा वापर केलेला आहे. किंवा मग तुम्ही पोहे असतात ना ते सुद्धा वाटून इथे यामध्ये घालू शकता, ज्या पद्धतीने आपण रवा घातला आहे त्या पद्धतीने. आता बघा याचे छोटे छोटे आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहे. आता या बॉल्सचं नक्की आपल्याला परतायचे, उकडायचे किंवा काय करायचे हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा अगदी सहज बॉल्स तयार होतात याचे, जास्तसुद्धा वेळ वगैरे लागत नाही. ही रेसिपी अशी आहे ना की तुम्ही मुलांच्या डब्यासाठी नक्कीच बनवू शकता आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये झटपट बनते. कधीकधी चपाती भाजी खायचा मुलांनासुद्धा कंटाळा येतो, मग अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी त्यांना नक्कीच बनवून द्या. आता सगळे बॉल्स इथे मी करून घेतलेले आहेत आणि एका साईडला गॅसवरती तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत आपल्याला तापून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. फास्ट गॅस करायचा नाही आहे किंवा मग स्लोसुद्धा करायचा नाही आहे. जर स्लो केला तर हे बॉल्स आहेत ना ते अगदी तेल पितील आणि अगदी मऊसूत पडतील, त्यामुळे मीडियम टू हाय गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर एकतरी लाईक करून घ्या आणि सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसंच ह्या रेसिपीला तुम्ही कोणतं नाव द्याल हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, कारण की मी सुद्धा अजून तरी या रेसिपीला कोणतं नाव दिलेलं नाही. जर तुम्हाला कोणतं नाव आवडत असेल किंवा सजेशन मला देता येत असेल तर नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर बघा आता फास्ट गॅसवरती मी हे छान तळून घेते. अशा पद्धतीने चमच्याने सुरुवातीला हलवलं ना की हे बॉल्स अगदी चिटकले असतील ना खाली तरी सहज निघले जातात, त्यामुळे लगेच झाऱ्याचा वगैरे वापर करू नका. तर बघा एक 3-1 मिनटं झालेले आहेत बॉल्स तळून आणि हलकासा रंग याचा बदलत आलेला आहे. आता आपल्याला हे सतत अधेमध्ये हलवत राहायचं आहे, कारण की जर एकसारखे तुम्ही असे सतत हलवले ना तर याचा रंगसुद्धा अगदी एकसारखा होईल, नाहीतर जर हलवले नाही तर मग एका साईडला व्हाईट रंग आणि एका साईडला जे बॉल्स आहेत ते करपून जातील. त्यामुळे अगदी या पद्धतीने अगदी सहज सहज तुम्ही सतत हलवत राहा, म्हणजे हे बॉल्स आहेत ना ते अगदी एकसारखे असे तळून होतील.
अगदी कुरकुरीत होतात, आतून अगदी मऊसूत असे होतात. तुम्हाला मी नंतर इथे हे तोडूनसुद्धा दाखवणार आहेत किती छान मऊसूत झालेले आहेत ते. तर बघा याचा रंग छान आता बदलत आलेला आहे. छान गोल्डन कलर झाला ना की मगच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे बॉल्स पांढरे असतानाच काढले ना तर ते अगदी तेल पितील आणि अगदी मऊसूतसुद्धा पडतील. तर इथे पाहू शकता एक 3 ते 3.5 मिनटं मी हे बॉल्स तळून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता रंगसुद्धा किती छान आलेला आहे आणि दिसायला तर नक्कीच छान दिसतंय आणि तितकेच टेस्टीसुद्धा लागतात. आता बघा, आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत आणि आतून म्हणाल तर अगदी मऊसूत असे झालेले आहेत. हा पदार्थ तुम्ही पाहुणे रावळे आले ना तरीसुद्धा नक्कीच करू शकता, कारण की ते सुद्धा तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही आणि मुलांनासुद्धा नक्कीच हा पदार्थ आवडणार आहे. ही रेसिपी तुम्ही चटणीबरोबर खा किंवा मग टोमॅटो केचपसोबत खा, मेयोनीजसोबत खा, कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा अप्रतिमच लागते. तर बघा मस्त असे आपले बॉल्स तयार झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.